नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आनंदाचा जाऊ दे हीच स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण एका ताईंचा अतिशय सुंदर अनुभव बघणार आहोत. खरं तर अनुभव जास्त शेअर करायला मिळत नाही. खरं तर इन्स्टावरती इतके मेल आलेले आहेत अनुभवांचे. आपल्या चॅनलमार्फत ज्या ज्या ताईंनी म्हणजे जे जे ताई दादा आपले व्हिडिओ बघतात त्यांनी अनेकांनी इन्स्टावरती त्यांचे अनुभव शेअर केलेले आहेत. त्याचपैकी एक अनुभव आज मी तुमच्यासोबत शेअर करते. आणि हा अनुभव ताईंनी शेअर करण्यापूर्वी ताईंनी एक वाक्य लिहिलं, म्हणजे त्यांच्या मनात हा अनुभव शेअर करण्यामागचा एक उद्देश होता. तर ते ताई बोलल्या की तुम्ही आधी ताई हे बोला आणि मग अनुभव शेअर करा. खरं तर ताईंचं जे मत आहे किंवा जो हेतू आहे तो खूप छान आहे. तर बघा, वीणा पाटील असं ताईंचं नाव आहे, कोल्हापूरच्या ताई आहेत आणि आपल्या नेहमीच्या सबस्क्रायबर आहेत. तर बघा, ताईंचा जो अनुभव आहे तो संतानप्राप्तीविषयीचा आहे. तर ताई पहिल्यांदा असं म्हणतात की बघा, मी नेहमी म्हणत असते की अनुभव शेअर करण्यामागचं एकच कारण असतं की त्यातून आपल्या वाट्यामध्ये, आपल्या भाग्यामध्ये, आपल्या म्हणजे आपल्या आयुष्यात काहीतरी चांगलं कर्म आपल्याकडून घडतं, पुण्य आपल्या हातून घडत असतं. का कसं हो, तर अर्थात आपला अनुभव ऐकून एखादा जर स्वामी सेवेकरी घडला, एखादा व्यक्ती म्हणजे नास्तिक व्यक्ती सेवा करायला लागला तर त्याच्यासारखं मोठं पुण्य नाही, लक्षात घ्या. कारण स्वामींची सेवा करून थकलेला आहे, खूप दमलेला आहे, तरी अनुभव येत नाही असा व्यक्ती. बघा, आपण सगळे संसारिक प्रापंचिक माणसं आहोत आणि आपल्याला म्हणजे प्रत्येकाचा स्वभाव असतो की एखादा म्हणतो ना की किती स्वामी सेवा करायची, काही उपयोग नाही, काही फरक पडत नाही. पण तसं नसतं हो. वेळ आले की महाराज आपल्याला नक्कीच देत असतात. आणि म्हणूनच ताई असं पहिल्यांदा सांगतात की ताई, माझा हा अनुभव शेअर करण्यामागचं एकच कारण आहे की माझा अनुभव ऐकल्यानंतर काहीतरी कोणीतरी एखादा जरी स्वामी सेवेकरी घडला तरी त्याचं पुण्य मला मिळेल किंवा एक चांगली सेवा माझ्या हातून घडेल. खरं तर ताईंसारख्या किंवा ताईंसारख्या, माझ्यासारख्या, तुमच्या आपल्या सगळ्यांसारख्या अनेक लोकं आहेत ज्यांना संतानप्राप्तीचा प्रॉब्लेम आहे, आयुष्यात संतान नाही आहे, म्हणजे लग्नाला इतके वर्ष झाली, 5 वर्ष 7 वर्ष झाली तरीही संतान नाही आहे. अशा ताईंसाठी हा जो अनुभव आहे तो प्रेरणादायी ठरेल. म्हणून ताईंनी हे पहिला सांगितलं की ताई तुम्ही आधी हे सांगा आणि मग माझा अनुभव शेअर करा. तर खरंच ताई, आणि प्रत्येकाने ही गोष्ट ना म्हणजे लक्षात घेतली पाहिजे. आपला अनुभव आहे ना, छोटा असो मोठा असो, तुम्ही लोकांपर्यंत नक्की शेअर करा, त्याने खरंच खूप मोठी सेवा घडते, लक्षात घ्या. तर ताईंचा अनुभव असा आहे की त्यांच्या लग्नाला 7 वर्ष झाली होती आणि 7 वर्ष म्हणजे लग्न झाल्यापासून त्यांना 1-2 वेळा प्रेग्नेन्सी राहिली होती, पण काही कारणाने ती प्रेग्नेन्सी म्हणजे मिसकॅरेज झालं. तर पहिल्या वर्षीच म्हणजे लग्न झाल्यानंतर पहिल्या 1-1.5 वर्षामध्ये ताईंना प्रेग्नेन्सी राहिली होती, पण ती मिसकॅरेज झाली. परत लगेच ताईंनी चान्स घेतला तर ताईंना त्यानंतरसुद्धा प्रेग्नेन्सी राहिली. तर ताईंना परत असं म्हणजे मिसकॅरेज झालं, तो गर्भ वाढत नव्हता व्यवस्थित. डॉक्टरांना दाखवलं तर डॉक्टर बोलले की त्यांना एक मेडिकल प्रॉब्लेम आहे. आता मेडिकल प्रॉब्लेम कोणता होता, ताईंनी त्याच्यावरती काय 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 उपाय तापाय केले, कोणत्या गोष्टी केल्या. आणि म्हणतो ना की जिथे विज्ञान संपतं तिथून अध्यात्म सुरू होतं. आणि खरं सांगू का, महाराजांची लीला आपल्याला असं वाटतं ना की आता सगळं संपलेलं आहे, आता काहीच माझ्या आयुष्यात रामच नाही आहे, असं ज्यावेळी आपल्याला वाटतं ना तिथून स्वामींची लीला चालू होते, लक्षात घ्या. आणि खरंच ताईंच्या आयुष्यामध्ये तसंच घडलं. ताईंनी दोन वेळा तर ताईंचं मिसकॅरेज झालं आणि 2 वर्षानंतर ताईंनी ज्यावेळी दवाखान्यामध्ये दाखवलं की सारखं का मिसकॅरेज होतं आहे, काही प्रॉब्लेम आहे का, तर ज्यावेळी ताईंनी दवाखान्यात दाखवलं त्यावेळी ताईंना त्यांचा जो काही मेडिकल प्रॉब्लेम होता तो लक्षात आला. दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टर आपले चेकअप्स करतात, सोनोग्राफी वगैरे करतात, ब्लड रिपोर्ट्स घेतात, तर त्यावरून ताईंना थायरॉईडचा प्रॉब्लेम होता. आणि ते थायरॉईड म्हणजे थायरॉईड हे 2 प्रकारचं असतं, हायपो आणि हायपर असं 2 प्रकारचं थायरॉईड असतं. तर ताईंना त्यापैकी म्हणजे बहुतेक हायपो थायरॉईडचा प्रॉब्लेम होता आणि ते थायरॉईडचा जो प्रॉब्लेम होता तो इतका वाढलेला, म्हणजे त्याचं प्रमाण जे असतं ते इतकं वाढलेलं की प्रचंड प्रमाणात त्याचं प्रमाण वाढलेलं थायरॉईडचं. आणि ते सहजासहजी म्हणजे नॉर्मल रेंजला येईल असं काय वाटत नव्हतं, इतकं भयानक ते वाढलं होतं. आणि त्याकडे ताईंचं लक्षच नव्हतं आणि ताईंना काही त्याचं असं म्हणजे कधी कधी काही केसेसमध्ये ना त्याचा आपल्याला म्हणजे काही इफेक्ट जाणवतच नाही, म्हणजे एखाद्या आजाराचा वगैरे काहीच इफेक्ट आपल्या शरीरावरती होत नाही. आणि कधी कधी असं होतं की भयंकर इफेक्ट आपल्या शरीरावरती होत असतो, पण ताईंच्या बाबतीत असं काहीच घडलं नाही, ताईंना कोणताही त्रास होत नव्हता, काही होत नव्हतं आणि त्यामुळे ताई अशा नॉर्मल होत्या. पण ज्यावेळी त्यांना कळालं त्यावेळी त्यांनी रिपोर्ट्स बघितले किंवा डॉक्टरांनी त्यांचे चेकअप केलं, ब्लड रिपोर्ट बघितलं, त्यावेळी ताईंना सांगण्यात आलं की तुमचा थायरॉईड आहे जे आहे, थायरॉईड लेवल जी आहे ती भयंकर वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे तुम्हाला प्रेग्नन्सी राहण्यामध्ये प्रॉब्लेम होतो. आणि खरंच आहे, ज्यांना थायरॉईडचा प्रॉब्लेम असतो, आता बऱ्याच ताईंना हा अनुभव असेल देखील, ज्यांना थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे त्यांना प्रेग्नन्सी राहण्यामध्ये प्रॉब्लेम येतो. आता म्हणजे पूर्णच आपल्याला म्हणजे बाळच होत नाही असं नसतं. आता सध्या मेडिकल फॅसिलिटी इतक्या आलेल्या आहेत की ती औषधोपचार आपण व्यवस्थित घेऊन आपल्याला संतानप्राप्ती होते आणि कितीतरी लोकांना हे असं झालेलं आहे. तर ताईंना वाटलं की हा आजार खूप मोठा आहे. खरं तर आपल्या स्वामींच्यापेक्षा मोठं असं काहीच नाही, कोणतंच संकट आपल्या स्वामींपेक्षा मोठं नाही आहे, लक्षात घ्या. स्वामींच्या पुढे आपल्या संकट कोणतंच संकट हे मोठं नाही आहे. त्याच्यामुळे ताई स्वामी सेवेकरीसुद्धा होत्या, म्हणजे ताईंच्या घरात स्वामींचा छोटा फोटो होता, ताई नित्यसेवा करायच्या, जमेल मध्ये आधे जमेल तशी जी पण सेवा यायची ना, आता सणवार आले किंवा काय, अशी सेवा ताई रोज करायच्या, नित्यसेवा करायच्या. आणि ज्यावेळी ताईंना कळालं की म्हणजे त्यांना थायरॉईडचा प्रॉब्लेम आहे, त्यावेळी ताई म्हणजे खूप कोसळल्या. म्हणजे असं त्यांना वाटलं की आता मला बाळ होणारच नाही, कधीच होणार नाही. म्हणजे डॉक्टरांनी असं असं म्हणजे त्याची जी काही लक्षणे आहेत, कारणं त्या म्हणजे आजाराची कारणं आहेत, ते ताईंना सगळं सांगितलं. आणि ताईंनी ते इतकं डोक्यात घेतलं ना, म्हणजे की असं त्यांना वाटलं की आता मला कधीच बाळच होणार नाही असं त्यांना वाटलं. तर ताई खूप डिप्रेशनमध्ये आल्या. त्यांच्या मिस्टरांनी देखील त्यांना समजावलं, डॉक्टरांनी पण समजावलं होतं की ताई हार मानू नका, हा काही मोठा मेजर प्रॉब्लेम नाही आहे. तुम्ही जर वेळेवर औषधोपचार घ्याल, वेळेवर गोळ्या घ्याल तर नक्कीच तुम्हाला बाळ होईल. असं काही नाही की तुम्हाला बाळ होणारच नाही, डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं. पण जे काही आपलं ह्या आजारामध्ये असं आहे की आपल्या गोळ्या औषध ज्या आहेत त्या आपण रेग्युलरली घेतल्या पाहिजेत. सोबतच आपलं जे काही बाळासाठी जे काही औषधोपचार आहेत ते सुद्धा आपण घेतले पाहिजेत. तर ताई त्या काही ऐकण्याच्या मनस्थितीत नव्हत्या. डॉक्टरांनी समजावलं, म्हणजे ताई तिथेच रडायला लागल्या की मला आता कधी बाळच होणार नाही, किंवा म्हणजे ताईंना अशा ह्या आजाराबद्दल असं जास्त काही माहीत नव्हतं. त्यामुळे त्या ऐकल्यानंतर ना अशा त्या खूप डिप्रेशनमध्ये गेल्या. घरी आल्यानंतर मिस्टरांनी खूप समजावलं. त्या दिवशी ताई काही जेवल्या नाहीत, काही नाहीत, फक्त महाराजांचा धावा करू लागल्या. आणि अक्षरशः म्हणतो ना की एक ताई ज्यावेळी येत होत्या, गाडीवरून येत होत्या, त्या अशा म्हणजे नाराजच होत्या. आणि दवाखान्यातून घरी येत असताना ताईंना एका गाडीवरती स्वामींचा फोटो दिसला, म्हणजे स्वामींचं दर्शन झालं. आणि तिथेच बघा, मला तर असं वाटलं की तिथेच महाराजांनी त्यांना सांगितलं की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, घाबरू नकोस. पण ताईंना त्यावेळी तो संकेत महाराजांचा लक्षात आला नाही. आणि ताई घरी आल्या आणि घरी आल्यानंतर मिस्टरांनी खूप समजावलं, घरातल्यांनी खूप समजावलं, पण ताईंचं काय म्हणजे जेवल्या नाहीत वगैरे अशा त्या नाराजच होत्या. मग शेवटी दुसऱ्या दिवशी परत एक 2-4 दिवसांनी म्हणजे ताई परत दवाखान्यात गेल्या. परत त्यांचं जे काही रेग्युलर औषधं वगैरे जे काही होते ती चालू झाली. आणि 2 महिने झाले, 3 महिने झाले, तरी त्यांच्या म्हणजे थायरॉईड लेवलमध्ये थोडाफार म्हणजे बदल झालेला, असं थोडंफार ते कमी लेवलमध्ये आलेलं, अगदी किंचित, जास्त काही फरक पडला नव्हता. आणि प्रेग्नन्सी तर काही राहतच नव्हती. आणि हे कधी कळालं, जवळजवळ 2-3 वर्ष यामध्ये उलटून गेली. 1.5 वर्षानंतर, 2 वर्षानंतर काहीतरी ताईंना हा प्रॉब्लेम कळाला. आणि तिथून 3-4 वर्ष ताई ह्या आजाराशी झगडत होत्या. म्हणजे हा आजारामुळे त्यांना प्रेग्नन्सीही राहत नव्हती आणि ह्या आजारावर त्यांना गोळ्या पण चालू होत्या. 4 वर्ष गेली. ताई खूप म्हणजे असं अस्वस्थ ताईंना म्हणजे झाल्या होत्या. आयुष्यात म्हणतो ना की स्त्रीला एक स्त्रीचं म्हणजे एक सुखद स्वप्न असतं की आई होणं. आणि इतरांचं ज्यावेळी आपण बघतो ना त्यावेळी आपल्याला वाटतं की मलासुद्धा एक मूलबाळ हवं, मलासुद्धा आई व्हायचं आहे, असं ताईंना नेहमी वाटायचं. आणि कधी माझ्या पदरात स्वामी हे सुख देतील. आणि त्या नेहमी स्वामींना सांगायच्या की स्वामी हा आजार माझा कधी बरा होईल, मला कधी बाळ होईल, असं म्हणजे मनातल्या मनात त्या ताई नेहमी महाराजांसोबत बोलत राहायच्या. शेवटी ताई नित्यसेवा करायच्या, ह्या गोळ्या औषध चालू होते. आणि ताईंच्या मनात काय आलं माहीत नाही की ताईंनी म्हणजे ह्या नित्यसेवेसोबतच संकल्पयुक्त 11 गुरुवार चालू केले. आणि 11 गुरुवार चालू केले म्हणजे मला बाळ होऊ दे, मला या त्रासातून मुक्त होऊ दे. आणि ह्या त्रास म्हणजे चालू असताना देखील जरी म्हणजे कमी होऊ दे आणि मला त्यातून बाळ होऊ दे, असा त्यांचा संकल्प होता. म्हणजे मला थोडक्यात काय, मला बाळ होऊ दे आणि मला आई होऊ दे स्वामी, असं ताईंचं मनोमन स्वामींकडे प्रार्थना होते. आणि त्यासाठी ताईंनी संकल्पयुक्त 11 गुरुवार चालू केले. ताईंना कोणीही सांगितलं नव्हतं कर वगैरे म्हणून किंवा कोणी नाही, अगदी केंद्रामध्ये पण ताई गेल्या वगैरे नव्हत्या. अगदी त्यांच्या मनात काय आलं माहीत नाही की ताईंनी अचानकच, म्हणजे त्या दिवशी गुरुवार होता आणि त्या दिवशीपासूनच ताईंनी चालू केलं की मला आजपासून गुरुवार करायचे आहेत. ताई केंद्रात गेल्या नाहीत, काही नाही, मनात आलं आणि ताईंनी चालू केला. खरं तर अचानक एखादी गोष्ट आपल्या मनात येणं, एखादी सेवा करायला, ती साक्षात महाराजांची इच्छा असते, लक्षात घ्या. ज्यावेळी बघा भोग संपलेले असतात ना, तिथून महाराजांची लीला चालू होते आणि महाराजांनी सांगितलेलंच आहे की तुझ्या भोगांच्या आडवा मी येणार नाही, तुझे भोग तुलाच भोगायचे आहेत. तिथून तो 4 वर्षाचा काळ मधला होता ना, तो ताईंचा भोगाचा काळ होता, भोग संपले होते आणि ज्यावेळी भोग संपले तिथून महाराजांची लीला चालू झाली. अक्षरशः म्हणजे सांगताना पण अंगावरती काटे येत आहे. आणि इतके वर्ष ताईंच्या जी गोष्ट मनात आली नाही ती तिथून चालू झाली. 4 वर्ष मधले 4 वर्ष गेले आणि ताईंना अचानक म्हणजे वाटलं की मला आता 11 गुरुवार करायचेच आहेत, काय पण होऊ दे, असं ताईंना वाटलं आणि त्या दिवशी चालू केलं. आणि त्या दिवशीच ताईंनी सेवा केली, सगळं झालं. आणि असेच एक 5 गुरुवार 6 गुरुवार झाले आणि 7व्या गुरुवारी ताईंना म्हणजे अचानक काहीतरी त्रास व्हायला लागला. आता प्रेग्नन्सीची लक्षणे आपल्या तुम्हाला सगळ्यांना माहिती आहेत, आपल्या सगळ्यांना, की उलटी होणं, मळमळणं किंवा चक्कर येणं, असा त्रास ताईंना व्हायला लागला. आणि ताईंना वाटलं की म्हणजे काहीतरी पित्तानं वगैरे असेल किंवा आधेमध्ये आपण आजारी पडतो ना, तसं काहीतरी असेल, म्हणून ताईंनी एवढं लक्ष दिलं नाही. तर ताईंनी एवढा काय असं त्याचा म्हणजे सिरियसली घेतलं नाही. तर झालं असं की कंटिन्यू तो त्रास व्हायला लागला ताईंना. तर असेच 4-5 वर्ष मध्ये गेल्यानंतर ताईंना म्हणजे ताईंनी 11 गुरुवार चालू केले आणि 5व्या किंवा 6व्या काहीतरी 5व्या 6व्या गुरुवारी ताईंना असा प्रॉब्लेम चालू झाला, म्हणजे प्रेग्नन्सीची जी लक्षणं असतात ते चालू झाले. पण ताईंनी त्याला काही सिरियसली घेतलं नाही, मी मगाशी म्हटल्याप्रमाणे. आणि झालं असं की ताईंनी ते इग्नोर केलं आणि त्यानंतर ताईंचे म्हणजे पिरियड्स मिस झाले पुढे काही दिवसांनी आणि ताईंनी डॉक्टरांना दाखवलं. तर ताईंना सांगण्यात आलं की ताईंनी त्याच डॉक्टरांकडे दाखवलं जिथे त्यांनी थायरॉईडची टेस्ट वगैरे केले होते, जिथे त्यांचे औषधोपचार चालू होते, तिथेच ताईंनी दाखवलं. आणि ताईंना त्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्हाला प्रेग्नन्सी राहिलेली आहे आणि तुम्ही आई होणार आहात. तर त्यावेळी ताईंच्या म्हणजे अक्षरशः डोळ्यात पाणी आलं होतं. ताईंना काय करू काय सुचत नव्हतं. खूप म्हणजे त्यांना इतका आनंद झाला होता की महाराजांनी माझी सेवा स्वीकारली, इतके दिवस मला रडवलं पण शेवटच्या क्षणी म्हणतो ना की आता म्हणजे ताईंना असं वाटत होतं की आता मला कधीच बाळ होणार नाही असं वाटत होतं, पण म्हणतो ना की जेवढं सगळं संपलं आहे, जिथे आता काहीच आयुष्यात राम नाही असं वाटतं, तिथून स्वामींची लीला चालू होते, लक्षात घ्या. आणि महाराजांच्या 11 गुरुवारच्या सेवेने ताईंना पुत्ररत्न प्राप्त झालं. आणि खरंच सांगते, तो 4-5 वर्षाचा काळ जो होता मधला, तो ताईंचा भोग होते. आणि भोग ज्यावेळी संपले तिथून महाराजांनी त्यांना बुद्धी घातली. आणि तिथून म्हणजे अचानक ती गोष्ट ताईंच्या म्हणजे मनात आली की नाही, मला आजपासून 11 गुरुवार चालू करायचे आहेत. या आधीही त्या बाईला म्हणजे कधीही वाटलं नाही, पण त्या क्षणी वाटलं. तर ती खरं सांगू का, कोणतीही गोष्ट घडण्यामागं ना महाराजांची इच्छा असावी लागते आणि ती त्याच वेळी घडते ज्यावेळी महाराजांची इच्छा, महाराजांची कबुली म्हणतो ना, महाराजांची असावी लागते. तर खरंच ताईंचा अनुभव खूप सुंदर आहे. आणि 6व्या वर्षी ताईंच्या म्हणजे लग्नाच्या 6व्या वर्षी त्यांना प्रेग्नन्सी राहिली. 6वं वर्ष संपत आलेलं आणि 7व्या वर्षी ताईंना पुत्ररत्न प्राप्त झालं. खूप छान बाळ त्यांना म्हणजे त्यांच्या पोटी जन्माला आलं. आणि म्हणतो ना की अशक्य गोष्ट शक्य झाली. ताईंना असं वाटत होतं की ह्या आजारामुळे ना मला आता काहीच म्हणजे मी कधीच आई होणार नाही. आणि ह्या आजाराने बऱ्याच स्त्रिया ग्रासलेल्या आहेत. बऱ्याच स्त्रियांना या आजारामुळे म्हणजे थायरॉईड हा प्रॉब्लेम आहे तो प्रत्येकाला असतो, तुमच्यापासून म्हणजे सगळ्यांना हा प्रॉब्लेम आहे, परंतु कधी कधी एखाद्याला जास्त उद्भवतो, कधी कधी म्हणजे एखाद्याला त्याची लेवल एखाद्याची कमी होते, एखाद्याची वाढते, असं त्या आजारामध्ये असतं. तर ताईंचं हे थायरॉईड होतं ते खूप प्रमाणात वाढलं होतं, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम ताईंना झाला आणि प्रेग्नन्सी राहण्यासाठी सुद्धा ताईंना प्रॉब्लेम येत होता. तर खूप सुंदर अनुभव आहे ताईंना. म्हणजे ताईंना काय म्हणजे त्या क्षणी ताईंना किती आनंद झाला असेल हे शब्दात पण आपण सांगू शकत नाही. तुमच्यापासून माझ्यापर्यंत मी त्यातून गेलेले आहे. आणि खरं सांगू का, तुम्हाला जरी हा प्रॉब्लेम असेल, हा असो किंवा कोणताही शारीरिक तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर घाबरू नका. बघा, कोणतंही संकट, कोणताही मेडिकल प्रॉब्लेम आपल्या महाराजांच्या पुढे काहीच नाही आहे, लक्षात घ्या. जिथे महाराज आहेत ना तिथे कोणतंही संकट कितीही मोठं असो त्याला कधीही टिकत नाही, लक्षात घ्या. म्हणून निशंकपणाने महाराजांची सेवा करा. कोणतंच संकट तुमच्या आडवं येणार नाही, तुमच्या सगळ्या इच्छा पूर्ण होतील. जिथे महाराज आहेत तिथे सगळं म्हणजे चांगलंच होणार आहे, लक्षात घ्या. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आजचा अनुभव तुम्हाला कसा वाटला नक्कीच सांगा. तुमचे अनुभव तुम्हाला शेअर करावेसे वाटत असतील तर नक्कीच मला माझ्या इन्स्टावरती नक्की मेल करा, मी नक्की ते शेअर करेन. तर चला आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल आणि हो, ज्यावेळी म्हणजे ताईंना असं सांगण्यात आलं होतं की म्हणजे मिसकॅरेजची ताईंना भीती होती. आता प्रेग्नेन्सी राहिले, या पूर्वीसारखं 2 वेळा जसं मिसकॅरेज ताईंचं झालं तसं परत होईल का असं ताईंना भीती वाटायची. पण खरं सांगू का, ताईंनी त्या 9 महिन्यामध्ये महाराजांचं इतकं नामस्मरण केलं, इतकं नामस्मरण केलं की चालता बोलता बसता उठता ताईंच्या मनामध्ये मुखामध्ये नेहमी महाराज असायचे. त्याच्यामुळे ताईंना त्या त्रासाचा जरासुद्धा फरक पडला नाही. त्यांच्या गर्भावरती, त्यांच्या बाळावरती, त्यांच्या शरीरावरती काहीच त्या थायरॉईडचा प्रॉब्लेम दिसला नाही आणि त्यांचं बाळ सुखरूप वाढलं पोटामध्ये, सुखरूप जन्माला आलं आणि आता ते खूप छान आहे, निरोगी आहे आणि खूप सुंदर असा त्यांचा परिवार देखील पूर्ण झालेला आहे. तर असा छान अनुभव आज तुमच्यासोबत नक्कीच शेअर केला. आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा, सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.